नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
जम्मू काश्मीर दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व राजकीय पक्षीय व कल्याणकरांच्या वतीने कॅन्डल मार्च. जम्मू काश्मीर पहलगाम येथे पर्यटक निष्पाप नागरिकांना आतंकवाद्यांनी जीवे मारण्याचा केलेल्या गुन्ह्याच्या विरोधात एप्रिल चोवीस रोजी कल्याण शहरात सर्व राजकीय पक्ष व कल्याणकर नागरिकांच्या वतीने मृत्यू व्यक्तींच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. यावेळी सर्व राजकीय पक्ष व कल्याणकर नागरिकांनी देशहितासाठी आपली एकता दाखवून सर्वांनी मिळून आतंकवादी यांच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात आला. दहशतवादी आतंकवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ला हा निंदनीय असून आतंकवाद्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी व भारतातून आतंकवाद्यांचा समूळ नष्ट करण्यात यावा. त्या संदर्भात राष्ट्रपती यांना कल्याण तहसीलदार सचिन सेजल यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. हम सब एक है, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत कल्याण पश्चिम छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बाबासाहेब आंबेडकर उद्यान पर्यंत भव्य कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. यावेळी मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर, कल्याण कोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश जगताप, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश माजी सचिव नोवेल साळवे, रामदास वळसे पाटील, कल्याण व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विजय पंडित, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रुपेश भोईर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महिला आघाडीच्या सत्यभामा जयस्वार, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष संतोष रोकडे, प्रवीण गुंजाळ, आम आदमी पार्टीचे कल्याण डोंबिवली जिल्हा संघटक राजू पांडे, विशाल दामले, अशोक राजपूत, श्रीमती कुसुम गेडाम यांच्यासह अनेक कल्याणकर नागरिक आणि सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.